Pushpa नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं.
काय चाललंय रे?
<laughs> काय नाही, ते क्रेज क्रेज म्हणजे आता पुन्हा एकदा थिएटरमध्ये pushpaने धुमाकूळ घातलाय ना. आता हीच क्लिप बघा ना,
पांच तारीख को सबसे पहले हम ही लोग जाएंगे. एक नंबर, झुकेगा नहीं साला, यही रोल है.
ही इतकी जबरदस्त क्रेज. आता ही क्रेज दक्षिणेतील एखाद्या राज्यात असती तर आपण समजू शकतो, पण ही क्लिप आहे बिहारमधली. याच क्रेजची अजून एक बाजू म्हणजे सध्या चित्रपटगृहात pushpa दोनचं स्क्रीनिंग चालू असताना allu arjun तिथे आला. त्याला बघण्यासाठी जी धावपळ झाली त्यामध्ये रेवती नावाच्या एका पस्तीस वर्षीय महिलेचा मृत्यू झाला. या घटनेला जबाबदार धरून allu arjunवर केस करण्यात आली. त्याच्यावर झालेली ही केस योग्य आहे की अयोग्य, आम्हाला तुम्हीच कमेंट करून सांगा. अशा घटना या आधी सुद्धा घडलेल्या आहेत आणि ही अशी क्रेज साऊथच्या सिनेमाला लाभणं काही नवीन नाही. रजनीकांतच्या चित्रपटाच्या रिलीजच्या वेळी त्याच्या पोस्टर्सला दुधाचा अभिषेक करणं किंवा अनेक हिरोंची मंदिरं उभारली जाणं असे प्रकार देखील होतच राहतात. अर्थात या क्रेज बद्दल आपण नव्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊच. एका बाजूला बॉलिवूडकडे लोकांनी पाठ फिरवली आहे, त्यामुळेच बॉलिवूड सध्या जुने चित्रपट नव्याने प्रदर्शित करताना दिसतंय. तर दुसरीकडे pushpa two ने अवघ्या पाच दिवसात पाचशे कोटींचा गल्ला कमावलाय. रिजनल कडे लोकांचा कल आता जरा जास्त आहे हे यातून स्पष्ट दिसतं. मराठीमध्ये अशी क्रेज क्वचित बघायला मिळते हे सुद्धा नाकारता येणार नाही आपल्याला. लोकांचा कल लार्जर दॅन लाईफ प्रकारातील सिनेमे बघण्याकडे आहे असं आपण म्हणू शकतो. या आधी आलेला आर आर आर, कांतारा किंवा त्याही आधी आलेला बाहुबली यासारख्या चित्रपटांच्या बाबतीत सुद्धा हेच सूत्र लागू होतं. या चित्रपटांनी बॉक्स ऑफिसवर तर धुमाकूळ घातलाच, पण सोबतच या मातीतील गोष्ट, रांगडा, सामान्य लोकांमधला पण तरीही हिरो अशी पात्र या गोष्टी लोकांना जास्त आकर्षक वाटतात असा देखील एक अंदाज वर्तवला जातो. आता टेक्निकल कारण काहीही असली तरी दाक्षिणात्य सिनेमाने चित्रपटगृहांमध्ये आपला दबदबा कायम ठेवला हे नक्की. आता साऊथच्या चित्रपटांमधील तुम्हाला आवडणारी गोष्ट कोणती आणि तुम्हाला आवडलेला चित्रपट कोणता हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी कुठल्या चॅनलला सबस्क्राईब करणार? Jabari Khabari आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओज तुम्ही एफ बी आणि इन्स्टावरही बघू शकता. धन्यवाद.